नमस्कार सर्वांना, मी स्वाती पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये पैशांबद्दल बोलणार आहोत, जो सर्वांच्याच जिव्हाळ्याचा विषय आहे. पैसा खूप मोठा रोल प्ले करतो आपणा सर्वांच्याच जीवनामध्ये, कारण पैसा जरी सर्वस्व नसला तरी आपल्या आयुष्यातील नव्वद टक्के प्रॉब्लेम्स, इश्यूज फक्त आणि फक्त पैशांमुळेच सॉल्व्ह होऊ शकतात. तर money एनर्जीला दुर्लक्षित करून मुळीच चालणार नाही. सुरू करूयात आजच्या आपल्या या व्हिडिओला. पैसे एक्झॅक्टली कसे अट्रॅक्ट करायचे, मॅनिफेस्ट करायचे किंवा आकर्षित करायचे. पैशाचं नाव जरी घेतलं की बऱ्याच वेळेला तुम्हाला ताण, तणाव, चिंता, काळजी, भीती वाटत असेल. खूप कमी लोक आहेत ज्यांना पैशांबद्दल ईज वाटते, ते पैशांविषयी कम्फर्टेबल फील करतात आणि अशाच लोकांकडे पैसा सहजी आणि सतत वारंवार येत असतो. सर्वात आधी आज तुम्ही पैशाच्या एनर्जीबद्दल रिलॅक्स फील करायचं आहे. त्या एनर्जीला ho'oponopono प्रार्थना करायची आहे. तुम्ही बोलू शकता, प्रिय पैसा, I am sorry, please forgive me, I thank you and I love you. पैसा सहजी आकर्षित न करण्याचं सर्वात मोठं कारण आपण पैशांबद्दल काय फील करतो, पैशांविषयी आपल्या मनात कोणत्या प्रकारच्या भावना आहेत. जर भीती, काळजी, चिंता, तणाव येत असेल तर हे सर्व लो फ्रिक्वेन्सी म्हणजेच नकारात्मक भावना आहेत. आणि आपणा सर्वांना माहीतच आहे, प्रत्येक गोष्ट एनर्जी आहे. पैशांची पण एक स्वतःची एनर्जी आहे. त्याला जर नेगेटिव्ह एनर्जी मिळत असेल तर तो तिथे येईल का? एक साधं उदाहरण घ्यायचं झालं तर दोन प्रकारचे समूह आहे. एक खूप खुश, उत्साही, आनंदी लोकांचा आणि एक सतत दुःखी, नाराज, दुसऱ्यांना दोष देणाऱ्यांचा. आपल्याला कुठे जायला आवडेल? अगदी त्याचप्रमाणे पैशाला पण अशाच लोकांकडे जायला आवडेल जे पैशांबद्दल आनंदी, उत्साही, कम्फर्टेबल, सिक्युअर फील करतात. त्यामुळे सर्वात आधी एक दीर्घ श्वास घ्या आणि स्वतःला सांगा, जस्ट रिलॅक्स. पैशांबद्दल शांतता फील करा, रिलॅक्स फील करा. दुसरी गोष्ट, तुम्हाला पैशांविषयी ho'oponopono प्रार्थना दररोज करायची आहे. तिसरी प्रॅक्टिस अशी असणार आहे की प्रत्येक येणाऱ्या आणि जाणाऱ्या पैशांना तुम्ही आशीर्वाद द्यायचा आहे, ब्लेस करायचा आहे. मग तो पैसा छोटा असेल अथवा मोठा असेल, पण तुमच्या थ्रू पास होणाऱ्या प्रत्येक money एनर्जीला तुम्ही ब्लेस करायचं आहे, कारण तुम्ही वर्दी आहात. ज्या अर्थी पैशाची एनर्जी तुमच्याकडून जात आहे याचाच अर्थ की तुम्ही पात्र आहात.
त्याच्या पुढे जाऊन ज्या माध्यमातून, सोर्सेसमधून तुमच्याकडे पैसा येत आहे त्या सर्वांबद्दल कृतज्ञता व्यक्त करा, आभार व्यक्त करा. मग तो तुमचा जॉब असेल, बिझनेस असेल, गिफ्ट्स असतील, काहीही असेल, त्या सर्वांना मनापासून thank you बोला. पैशाला रिस्पेक्ट द्या. पाचवी प्रॅक्टिस अशी असेल की तुम्ही जे काही चार्ज करत असाल त्यापेक्षा नेहमी जास्त व्हॅल्यू देण्याचा प्रयत्न करा. त्याने समोरचा व्यक्ती सॅटिस्फाईड, समाधानी होतो आणि तो खुश होऊन पैसा देतो. यालाच आपण happy money असे बोलू शकतो. खुश होऊन आलेले पैसे जास्त काळ, दीर्घकाळ टिकतात आणि ते सतत जास्त प्रमाणात वाढत असतात, कारण त्यांची व्हायब्रेशन. जर तुम्ही पैशांविषयी सतत काळजी, चिंतेत राहत असाल तर या छोट्या छोट्या प्रॅक्टिसेस आजपासूनच सुरू करा. तुम्ही फरक स्वतःच एक्सपिरियन्स करताल. पुन्हा एकदा सांगते, सर्वात आधी पैशांविषयी रिलॅक्स फील करा. ho'oponopono प्रार्थना करायला सुरुवात करा. येणाऱ्या आणि जाणाऱ्या पैशांना आशीर्वाद द्या. ज्या माध्यमातून पैसे तुमच्याकडे येतात त्या सर्वांना आभार व्यक्त करा आणि नेहमी जास्त सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करा, जो काही मोबदला तुम्ही घेता त्याच्या तुलनेत. स्मॉल स्मॉल चेंजेसने पण मॅजिकल रिझल्ट्स तुम्हाला मिळतील आणि तुम्ही सहजी पैसा आकर्षित करू शकाल आणि तोही मोठ्या प्रमाणात. प्रत्येक व्यक्ती happy money डिझर्व करतो, तो स्वतःला वर्दी समजा. हे खूप महत्त्वाचं आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःच्या मनाची आणि स्वतःची भरपूर काळजी घ्या.